पन्नास लाख लाडकींना तुम्ही कमी करणार आहात का? मग निवडणुकीसाठी लाडकींना कशाला फसवलं, असा सवाल भास्कर जाधवांनी आता विचारलाय. यावेळी जाधवांनी लाडकी योजनेच्या जाहिरातीवरून अजित पवार, फडणवीस आणि शिंदेंनाही टोला लगावला.
दोन कोटी दोन कोटी त्रेपन्न लाख महिला ह्या त्याच्या लाभार्थी त्यावेळेला तुम्ही जाहीर केल्यात. आता तुम्ही ती स्क्रुटिनी करताय आणि स्क्रुटिनी करून त्यातल्या पहिल्या अडीच लाखाची बातमी आली, आता साडेसात लाखाची बातमी आली, हळूहळू दहा लाख महिलांना तुम्ही कमी करणार आहात. आता करणार आहेत मला वाटतं आता पन्नास लाख महिलांना यातून कमी करणार आहात. निवडणूक निवडणुकीकरता बहिणींना कशाला फसवलं? आधी गिडं जावं तिकडं दादा तुमचे फोटो, मला लाडका भाऊ म्हणा, मला लाडका भाऊ म्हणा, मला लाडका भाऊ म्हणा, आणि मग त्याच्या पुढं आदितीताईचे फोटो, ते जाऊ दे तीन भाऊ मला लाडकी बहीण म्हणा, कारण माझं खातं आहे. नाही ते ठीक आहे. जी गुलाबी गुलाबी जॅकेटवर टीका काही लोकांनी केली ती मलाही आवडली नाही, खरं सांगायला गेलं तर. त्यांनी शिवलं त्यांच्या पद्धतीने, बिघडलं काय? काहीच बिघडलं नाही, त्यांचं काम झालं, आता त्यांनी काढून टाकलं.